सुरुवातीला 250 प्लस शुगर होती. त्यानंतर मी सनेजचे प्रोडक्ट वापरले, डायबोसुद्धा लिक्विड टॅबलेट आणि अकाई सोनं. सर, एक महिन्यात माझी फक्त 98वर शुगर आली.
यस.
त्याच्यानंतर मी माझे एक मॅडम आहेत, बारसे मॅडम म्हणून, त्यांना सर त्यांच्या मिस्टरांना शुगर होती, 550 प्लस होती आणि त्याच्यामुळे त्या पायाला वगैरे गँग्रीन होतं, ते बरेच दिवस जखम होती. त्यांनासुद्धा मी हेच प्रोडक्ट दिले, अकाई सोना, परत डायबोसुद्धा लिक्विड आणि टॅबलेट. सर, एकच महिन्यात 550ची शुगर त्यांची जवळजवळ 120वर आली आणि गँग्रीन पण पूर्ण बंद झाली.
प्रोडक्ट कुठले दिले ते?
अकाई सोना, डायबोसुद्धा लिक्विड, डायबोसुद्धा टॅबलेट.
Yes, great great.
त्याच्यानंतर सर मी माझी बहीण आहे एक, अकाई सोना आणि तुळशी ड्रॉप दिलं सर.
अजून पण आहे का? बरं, पटकन 5-10 सेकंद. हां,
अस्थमाचा प्रॉब्लेम होता, स्प्रे वाढायचे, तर स्प्रे तिला जवळजवळ सारखाच लागायचा. 2च महिने सर तिचा पूर्ण स्प्रे बंद झाला. मी एका प्रायव्हेट शाळेमध्ये टीचर आहे.
ग्रेट,
सुरुवातीला सनेज चालू केल्यानंतर फक्त PDS सत्वाचे 2-3 डबे पालकांना दिले होते लहान मुलांना. आजपर्यंत मी 35 ते 40 डबे पालकांना दिले सर. खूप जबरदस्त रिझल्ट.
वा, ग्रेट Great great.